हायकोर्टामध्ये ही याचिका दाखल केली आहे आणि या सगळ्या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी केली आहे काय सांगा हे बघा पहिल्या दिवसापासून मी ह्या विषयावर अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की दिशा साल्यांचा सा मर्डर झालेला होता आणि मर्डरमध्ये जे जे नावं आज त्याच्या वडिलांनी घेतलेली आहेत ती सगळीची सगळी नावं मी पहिल्या दिवसापासून घेत होतो मी पहिल्या दिवसापासून बोलत होतो की आदित्य ठाकरेचे तुम्ही आठ जूनचे मोबाईल लो, टावर लोकेशन तपासा तिकडला वॉचमॅनचं काय झालं तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं काय झालं या सगळ्या पहिल्या दिवसापासून मी तेच तेच मुद्दे मांडत होतो आज तिच्या वडिलांना वडिलांनी क्रिमिनल पटिशन क्रिमिनल एफिडेविट पटिशन केलेली आहे त्याप्रमाणे ते त्यांनी सत्य बाहेर सांगितलेलं आहे कुठल्या पद्धतीने तेव्हाच्या सी मुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय करण्यात आलं याची स्पष्ट भूमिका आता दिशा साल्यांच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे आता आमच्यावर खोटाडेपणाचा आरोप करणारे आदित्य ठाकरेला वाचवणारे आता काय बोलणार आता कुठल्या तोंडाने थोबार उघडणार आणि काय जो स्पष्टीकरण देणार कसं त्याला लपवणार अन्य लोकांना वर बलात्काराचा आरोप करणारे अन्य लोकांना खुनाचा आरोप करणारे अहो तुमच्या कलानगर मध्ये सर्वात मोठा शक्ती कपूर बसलेला आहे त्याला जर आपल्याला आवरा पडला त्याच्या त्याला काहीतरी त्याला पण एक र आता त्याला कळेल चौकशी काय असतात पोलीस इन्क्वायरी काय असते एका बिचारी साधी मुलीला जी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला आलेली त्या लोकांना हिनी सामूहिक बलात्कार करून तिचा हत्या केला असा आरोप आता थेट तिच्या वडिलांनी केलेला आहे आता आदित्य ठाकरेंनी थोबाड उघडावं सत्य सांगावं